नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत.
आई आहे सुगरण, सासू आहे हौशी, अजितरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
वा. वा.
वा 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 वा.
चला आता भैरवी मॅडम.
ओ गॉड, मला हेल्प करा, माझी पहिलीच मंगळागौर आहे.
अगं बाई.
शी शी जोडून मंगळागौरीच्या दिवशी.
चला
मला एक काहीतरी आठवतंय मी.
हा.
अं, या घरातली अं, पहिली पंगत, या घरातली पहिली पंगत, मित्र सख्यांनी भरली रंगत.
हम्म.
अं, हे का निघालं असेल?
हा, ठीक आहे.
या घरातली पहिली मित्र सख्यांनी भरली रंगत. अं, जेवणाचं पान मी तुम्हा सगळ्यांना वाढते, मनोज रावांचं नाव घेऊन सुखी संसार मी मांडते, सुखी संसार मी
वा
वा वा वा
मांडते.
वा वा.
वा वा वा. मला जस्ट आत्ता सुचलाय.
Very good, very good.
मला आवडतात पोहे, नाही सॉरी सॉरी, त्याला आवडतात पोहे, मला आवडतो शिरा, अनिशच्या नावाने मिळालाय मला हिरा. अनिशच्या रूपाने मला मिळाला हिरा.
बरं, मला
या.
आता आम्ही इतक्या लांबून विठूच्या वाडीतनं आम्ही मुंबईला आलोय सर. मुंबईला पडला पाऊस, नदीला आला लोंढा. मुंबईला पडला पाऊस, नदीला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, बहिणीने घेतलं भांड, भावाने केला आहेर, अधोक्षज रावांसाठी सोडले बाई माहेर.
आई आहे सुगरण, सासू आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.